नमस्कार मित्रांनो, SMS take Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेऊयात शेतकरी ओळखपत्र म्हणजे फार्मर आयडी काय आहे याविषयी थोडक्यात. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी शासनाने एक नवीन सुविधा आणलेली आहे. शेतकरी आता घरबसल्या आपले फार्मर आयडी ऑनलाईन तयार करू शकतात. केंद्र सरकारच्या ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत ही प्रक्रिया सुलभ झालेली आहे. शेतकरी ओळखपत्र म्हणजे फार्मर आयडी म्हणजे काय? शेतकरी ओळखपत्र हे डिजिटल स्वरूपाचे ओळखपत्र असून त्यात खालील स्वरूपाची माहिती असते. आधार कार्डशी जोडलेली माहिती, जसे की नाव, पत्ता, जन्मतारीख इत्यादी. शेतीचा तपशील, जमिनीचा सर्वे नंबर, प्लॉट नंबर, पीक पद्धती व जमीन क्षेत्र इत्यादी. सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी उपयुक्त तपशील असतो. नंबर 2, फार्मर आयडी का आवश्यक आहे? सरकारी योजनांचा थेट लाभ, जसे की पीक विमा, शेतकरी कर्ज, अनुदान आणि इतर योजनांचा सहज लाभ. वेळ आणि श्रम वाचतील, म्हणजेच सरकारी कार्यालयांमध्ये कागदपत्रांसाठी चकरा मारण्याची गरज भासणार नाही. पारदर्शकता म्हणजे सरकार व शेतकऱ्यांमधील व्यवहार अधिक पारदर्शक होतील. आधुनिक शेती व्यवस्थापन म्हणजेच शेतकऱ्यांचे डिजिटल डेटाबेस तयार होईल, ज्यामुळे निर्णय प्रक्रियेत गती येईल. नंबर 3, कसे कराल फार्मर आयडीसाठी अर्ज? तुम्हाला काही सोप्या टप्प्यांमध्ये हे ऑनलाईन अर्ज करता येतील. त्यासाठी पूर्वतयारी म्हणजेच काय कागदपत्रे लागतील किंवा काय माहिती लागेल ती खालीलप्रमाणे. आधार कार्ड, मोबाईल नंबरशी लिंक असलेले वैध आधार कार्ड तयार ठेवावे. जमिनीची कागदपत्रे, सर्वे नंबर, प्लॉट नंबर, जमिनीचा प्रकार आणि क्षेत्र जमिनीचे. संपूर्ण प्रक्रिया खालीलप्रमाणे आहे. अधिकृत संकेतस्थळाला भेट द्या, जसे की संकेतस्थळ आहे www.mhfr.agristack.gov.in. Farmer ID card registration, Farmer ID card registration या लिंकवर क्लिक करा. त्यानंतर नवीन खाते तयार करा यावर क्लिक करा. आधार क्रमांक व मोबाईल क्रमांक नोंदवा. त्यानंतर मोबाईलवर आलेल्या OTPद्वारे पडताळणी करा.
वैयक्तिक माहिती भरा. त्यानंतर वैयक्तिक माहिती भरामध्ये नाव, जन्मतारीख, तुमचे लिंग आणि कॅटेगरी यासारखी माहिती भरा. माहिती आधार कार्डशी जुळणारी असावी, म्हणजे आधार कार्डवर जी माहिती असेल ती जशाला तशी टाकलात तरी चालेल. जमिनीचा तपशील द्या. सर्वे नंबर, प्लॉट नंबर, जमीन क्षेत्र व जमिनीचा प्रकार, शेती किंवा ना शेती इत्यादी. आवश्यक कागदपत्रे जी लागतात ती अपलोड करा. नंबर 5, कागदपत्रे अपलोड करा. आधार कार्ड, जमिनीचे कागदपत्रे आणि पासपोर्ट आकाराचा फोटो आपल्याला अपलोड करावा लागेल. त्यानंतर 6 नंबर, ई साईन करावी लागेल. ई साईन म्हणजेच आधार OTP वापरून तुम्ही अर्जावर ई साईन करू शकता. आणि त्यानंतर अर्ज सबमिट करा. सर्व माहिती योग्य असल्याची खात्री करून मगच अर्ज सबमिट करा, म्हणजे सबमिट या बटनवर क्लिक करा. अर्जाचा स्टेटस कसा तपासाल, म्हणजे तुम्ही जेव्हा अर्ज अप्लाय कराल त्यानंतर अर्ज कुठपर्यंत आहे त्याचं स्टेटस कसे तपासाल. अर्ज सबमिट केल्यानंतर तुम्हाला एक अक्नॉलेजमेंट नंबर मिळेल. हा नंबर वापरून संकेतस्थळावर अर्जाचा स्टेटस तपासू शकता. संबंधित विभाग अर्जाची पडताळणी करून मंजूर किंवा नामंजूर ते नाकारेल. फार्मर आयडी तुम्हाला विविध सरकारी योजना आणि अनुदानाचा लाभ मिळवण्यास मदत करेल. म्हणून आजच अर्ज करा आणि सुविधेचा लाभ घ्या. मित्रांनो, ही माहिती आवडली असेल तर आपल्या इतर शेतकरी बांधवांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जी लिंक आहे अप्लाय करायची ती डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही दिलेली आहे. धन्यवाद.